नमस्कार मित्रांनो, ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पासपोर्ट काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करता येईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण आमच्या चॅनलवरती बघता येतील. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आमच्या ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पासपोर्ट जो आहे तो पासपोर्ट आपण ऑनलाईन कशाप्रकारे घरबसल्या काढू शकतो, तर त्याचा फॉर्म ऑनलाईन कशाप्रकारे भरता येईल, कोणत्या वेबसाईटवरती भरता येईल, तर वेबसाईट दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती यायचं आहे. येथे न्यू युजर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला रजिस्टर टू अप्लाय ॲट दोन ऑफिस दाखवतात, एक सी सी पी व्ही दिल्ली आणि पासपोर्ट ऑफिस. तर आपल्याला पासपोर्ट ऑफिस या ऑप्शनवरती क्लिक करून पासपोर्ट ऑफिस निवडायचं आहे. तुम्हाला जवळपास जे पासपोर्ट ऑफिस तुम्हाला जे सोयीस्कर जे जवळ तुमच्या पासपोर्ट ऑफिस आहे ते पासपोर्ट ऑफिस येथे तुम्हाला घ्यायचं आहे. कोणतंही घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला पासपोर्ट ऑफिस निवडल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव आणि मिडल नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम आणि मिडल नेम फक्त, ठीक आहे. आडनाव इथे टाकायचं नाही. पहिलं नाव आणि वडिलांचं नाव किंवा मिस्टरांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, फर्स्ट नेम सेकंड नेम. नंतर खालच्या बॉक्समध्ये सरनेम टाकायचं. त्यानंतर येथे तुम्हाला जन्मतारीख निवडायची. जन्मतारीख निवडल्यानंतर येथे खाली तुमचा पर्सनल ईमेल I D स्वतःचा तो ईमेल I D येथे एंटर करायचा. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला युजरनेममध्ये तुमचा लॉग इन I D जो आहे तो ईमेल I D जर पाहिजेत असेल तर इथं यस करायचं. जर वेगळा ई युजरनेम तुम्हाला एंटर करायचा असेल तर तुम्ही नो या ऑप्शनवरती करून वेगळा ईमेल I D येथे लॉग इन I D म्हणून वापरू शकता. तर आपण ईमेल I डीच इथं username log in I D घेतलेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन I D टाका, जो तुम्हाला पासवर्ड पाहिजे तो पासवर्ड येथे एंटर करा. पासवर्डमध्ये एक स्पेशल कॅरेक्टर, नंबर आणि कॅपिटल लेटर वगैरे आले पाहिजे, ठीक आहे. नंतर तुमचा क एक सिक्युरिटी क्वेश्चन म्हणून घ्या कोणतं बी एक बर्थ सिटी वगैरे, त्याचा सिक्युरिटी क्वेश्चन टाकून खाली कॅप्चा एंटर करा. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं बघा येथे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर तुम्हाला एक तुमच्या ईमेल I डीवरती एक व्हेरिफिकेशन लिंक आलेली असेल, तर ते व्हेरिफिकेशन लिंक तुम्ही तुमच्या स्वतःच्या ईमेल I D जो फॉर्म भरताना ईमेल I D टाकला आहे त्या ईमेल I डीवरती जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशनची जे व्हेरिफिकेशन लिंक आहे ते आलेली असेल. तर बघा अशा प्रकारे एक मेल येते, त्या मेलला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे एक लिंक येईल, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो ईमेल I D आहे तो व्हेरीफाय होईल. येथे तुम्हाला युजर I D टाकायचा आहे. युजर I D म्हणजे आपण जो ईमेल I D टाकलेला आहे तो ईमेल I D येथे एंटर करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याचं आहे. क्लिक केल्यानंतर your account has been activated successfully अशा प्रकारे मेसेज येईल.
अशा प्रकारे मेसेज आल्यानंतर तुम्हाला परत पासपोर्ट सेवाच्या होमपेजवरती जायचं आहे. होमपेजवरती गेल्यानंतर आता आपल्याला येथे जे दुसरं ऑप्शन आहे एक्झिस्टिंग युजर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचा log in I D enter करायचा आहे. येथे लॉग इन I D टाका तुमचा, म्हणजे जो ईमेल I D वगैरे जो तुम्ही लॉग इन I D ठरवलेला आहे तो ईमेल I D इथं टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे होमपेज येईल. येथे बघा जे दोन नंबरचं जे ऑप्शन आहे ॲप्लिकंट होममध्ये जे दोन नंबरचं ऑप्शन आहे apply for fresh passport or reissue of passport, तर आपल्याला फ्रेश पासपोर्ट काढायचा आहे. त्या ऑप्शनवरती तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या दुसऱ्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर एक लिंक ओपन होईल अशा प्रकारे. तर तुम्ही इथे बघू शकता फॉर्म वगैरे कसा भरायचा, काय भरायचा, इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. Click here to fill application form या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे माहिती विचारेल आपल्याला की तुमचा स्टेट कोणता आहे, डिस्ट्रिक्ट कोणता आहे. ठीक आहे, तर इथं तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे, महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. समजा पुणे असेल तर पुणे, बुलढाणा असेल तर बुलढाणा, अकोला असेल तर अकोला, तो डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला खाली बघा अशा प्रकारे ऑप्शन येईल applying for fresh passport reissue passport. आपण नवीन पासपोर्ट काढणार आहे त्यामुळे आपला फ्रेश पासपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. टाईप ऑफ ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला नॉर्मल ॲप्लिकेशन करायचं आहे की तात्काळ करायचं आहे, तर नॉर्मल या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया. बुकलेट म्हणजे जे पासपोर्टचं बुक आहे ते आपल्याला छत्तीस पेजेसचं पाहिजे की पन्नास पेजेसचं पाहिजे की ऐंशी पेजेसचं पाहिजे, ते आपण येथे ऑप्शन निवडू शकतो. ठीक आहे, नंतर तुम्हाला येथे ॲप्लिकंट डिटेल्समध्ये तुमचं स्वतःचं नाव आणि मिडल नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम आणि middle name. First name middle name टाकल्यानंतर तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये सरनेम टाकायचं आहे, म्हणजे तुमचं लास्ट नेम म्हणजे आडनाव. नंतर जेंडरमध्ये मेल फिमेल जे तुमचं जेंडर असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखलं जाते का, इथं नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर असेल तर यस, नसेल तर नो. नंतर तुम्ही नाव चेंज केलेलं आहे का कधी, असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. शक्यतो नोच हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची जन्मतारीख एंटर करायची आहे. ते कॅलेंडरमधून तुम्ही तुमची जन्मतारीख चूज करू शकता किंवा मॅन्युअली टाईप करून टाकू शकता. तुमचा प्लेस ऑफ बर्थ इंडियामधला आहे का, इथं यस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा जर तुमचा जन्म भारताच्या बाहेर झालेला असेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही प्लेस ऑफ बर्थ येथे एंटर करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला इथे आउट ऑफ इंडियातला जन्म झालेला असेल तर यस करायचं, नसेल भारतातच झालेला असेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करून जन्म कुठं झाला आहे त्याची सिटी किंवा विलेज तुम्हाला एंटर करून जिल्हा, डिस्ट्रिक्ट, त्याचं स्टेट पूर्ण इथं माहिती निवडायची आहे. नंतर तुमचं मॅरिटल स्टेटस म्हणजे तुमचं लग्न वगैरे झालेलं असेल तर मॅरिड, नसेल तर सिंगल. ठीक आहे, असे वेगवेगळे ऑप्शन आहे, त्यातील जे तुमचं ऑप्शन असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. नंतर citizenship of India by by birth, तर तुम्हाला बर्थ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर इथे पॅन नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. वोटिंग कार्ड असेल तर वोटिंग कार्डचा नंबर इथे एंटर करायचा आहे. वोटिंग कार्डचा नंबर, पॅन कार्डचा नंबर टाकल्यानंतर हे कंपल्सरी नाही आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला एंटर करायचं आहे. नंतर एम्प्लॉयमेंट टाईपमध्ये तुम्हाला तुम्ही एम्प्लॉई आहात का, government, private, not employed, self employed, student, वेगवेगळे ऑप्शन आहे. तर त्या ऑप्शनपैकी तुमचं जे असेल ते तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघा तुमचा खाली आधार नंबर वगैरे एंटर करायचा आहे. ठीक आहे. जर तुम्ही मायनर असाल तर तुम्हाला इथं वडिलांची वगैरे माहिती टाकावी लागेल. एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकायचं आहे तुमचं, ग्रॅज्युएट अँड अबोव वगैरे, किंवा तुमची दहावी पास असेल किंवा सातवी पास असेल, जे ऑप्शन तुमचं जे शिक्षण झालेलं असेल त्याच्यानुसार तुम्हाला ऑप्शन घ्यायचं आहे. ठीक आहे. नंतर non E C R category, non E C R category no त्यांची करायची आहे ज्यांचं सातवी किंवा त्याच्यापेक्षा खाली शिक्षण झालेलं आहे. जर तुमचं दहावी आणि दहावीपेक्षा वरती शिक्षण झालेलं असेल तर तुम्हाला नॉन ई सी आर कॅटेगरीमध्ये यस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा दहावीची मार्कशीट तुम्हाला फॉर्ममध्ये डॉक्युमेंट डिटेल्समध्ये अपलोड करावी लागेल. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क टाकायचा आहे तुमच्या बॉडीवरचा खाली. तर इथं दिलेलं आहे तुमचं non E C R category. जर तुमचं दहावीपेक्षा शिक्षण जास्त झालेलं असेल, दहावी पास असाल तर इथं यस करून करायचं आहे. नॉन ई सी आर कॅटेगरीमध्ये ज्यांचं शिक्षण सातवी किंवा त्याच्यापेक्षा कमी झालेलं आहे त्यांना नो करायचं आहे. ठीक आहे. आता येथे आपल्याला आयडेंटिफिकेशन मार्क टाकायचा आहे. नंतर आधार नंबर टाकायचा आहे, व्हॅलिडेट आधार नंबर करायचा आहे, ओ टी पी वगैरे येईल, आधार ओ टी पी तो येथे एंटर करायचा आहे. नंतर I agree या ऑप्शनवरती यस या टिकमार्क करून सेव्ह माय डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करून नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेकंड पेज आहे आपलं फॅमिली डिटेल्सचं. फॅमिली डिटेल्सच्या पेजवरती तुम्हाला येथे फादरचं लीगल गार्डियन गिवन नेम, वडिलांचं नाव आणि मिडल नेम तुम्हाला येथे एंटर करायचं आहे. खाली सरनेम करायचं आहे. त्याचप्रमाणे आईचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि खाली सरनेम.
अशा प्रकारे तुम्हाला एंटर करायचं आहे. जर तुमचे काही पालक वगैरे गार्डियन्स असतील तर त्याचं त्यांचं नाव तुम्हाला येथे टाकून सरनेम एंटर करायचं आहे. मॅरिड वुमनसाठी तुम्हाला येथे हजबंडचं नाव टाकून खाली सरनेम एंटर करायचं आहे. ठीक आहे. नंतर सेव्ह नेक्स्ट करून पुढील पेज येईल तुमचा प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस. या पेजवरती तुम्हाला तुम्ही तुमचा जो ॲड्रेस आहे तो आउट ऑफ इंडिया असेल तर यस या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. जर भारतातले तुम्ही रहिवासी असाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करून हाऊस नंबर वगैरे येथे एंटर करायचा आहे. व्हिलेज निवडायचं आहे, तुमचं कोणतं आहे ते टाईप करून टाकायचं आहे. नंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, जो तुमचा जिल्हा वगैरे असेल तो तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. निवड जिल्हा निवडल्यानंतर तुमचं जे जवळचं पोलीस स्टेशन असेल ते पोलीस स्टेशन येथे निवडायचं. नंतर पिनकोड टाकायचा, mobile number, email I D आणि प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर इथं यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं. नंतर प्रेझेंट ॲड्रेस आणि जो तुमचा परमनंट ॲड्रेस आहे जर वेगवेगळा असेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला येथे पूर्ण माहिती फिलअप करावी लागेल. ठीक आहे. नंतर सेव्ह माय डिटेल्सवरती ऑप्शन करून नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला नेक्स्ट पेजवरती इमर्जन्सी कॉन्टॅक्ट एंटर करायचा आहे. तर इमर्जन्सी कॉन्टॅक्ट एखाद्या वेळेस आपला कॉन्टॅक्ट नाही झाला तर कोणासोबत कॉन्टॅक्ट करायचा, ते जवळच्या व्यक्तीचं तुम्हाला येथे नाव आणि पूर्ण ॲड्रेस टाईप करून टाकायचा आहे. त्याचा mobile number, email I D येथे एंटर करायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला आयडेंटिटी सर्टिफिकेट, पासपो पासपोर्ट डिटेल्स या ऑप्शनवरती तुम्हाला येथे have over ever held any identity certificate इथं नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डिटेल्स ऑफ प्रिव्हियस पासपोर्ट, जर तुम्ही अगोदर पासपोर्ट काढलेला असेल तर डिटेल्स अवेलेबल, नसेल काढलेलं तर फ्रेश असेल तर तुम्ही डिटेल्स not available या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. नंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा अदर डिटेल्समध्ये येथे तुम्हाला विचारलं जातं की तुमच्या नावावरती कोणती पोलीस केस आहे का किंवा तुमच्या कोर्टामध्ये तुमच्या नावावरती कोणता खटला सुरू आहे का. जर कोणती केस सुरू असेल तर तुम्हाला येथे ते निवडायची आहे, अन्यथा पूर्ण ऑप्शनवरती तुम्हाला ते नो नो अशा प्रकारे पूर्ण प्रत्येक ऑप्शनच्या समोर तुम्हाला नो अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. ठीक आहे. याच्या पूर्ण वाचून घ्यायचं आहे. जर तु कोणती केस तुमच्यावर सुरू असेल तर त्या केसच्या समोर तुम्हाला यस करायचं आहे. ठीक आहे. अन्यथा नो करून नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे येथे दिसेल की आपला जो पासपोर्ट आहे तो पासपोर्टवरती आपली अशा प्रकारे इन्फॉर्मेशन असेल. ते इन्फॉर्मेशन आपण चेक करून घ्यायची आहे. जर व्यवस्थित असेल तर या नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन द्यायचं आहे. प्रूफ ऑफ बर्थमध्ये आपल्याकडे काय आहे, बर्थ सर्टिफिकेट आहे की दुसरा कोणता या लिस्टपैकी जो आयडेंटिटी प्रूफ असेल तुमचा प्लेस प्रूफ ऑफ बर्थचा, ठीक आहे, जन्मठिकाणचा जो पुरावा आहे तुमचा जन्माचा तो येथे येथे निवडायचा आहे तुम्हाला. जो जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते तुम्ही निवडू शकता.
फॉर एक्झाम्पल मी इथं पॅन कार्ड घेतलेलं आहे. नंतर तुमचं प्रूफ ऑफ रेसिडेन्शियल ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला जो तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ असेल त्या लिस्टपैकी त्यापैकी कोणते एक ॲड्रेस प्रूफ तुम्ही इथे निवडू शकता. नंतर तुम्हाला त्या प्लेस तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. डेट ॲटोमॅटिक येऊन जाते. सेव्ह माय डिटेल्स करून तुम्हाला सबमिट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यू करून पाहू शकता. तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म प्रिंट प्रिव्ह्यू करून तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे प्रिंट प्रिव्ह्यू जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमची माहिती इन्फॉर्मेशन चेक करून घेऊ शकता. चेक करून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज येईल तुमचा, your application form has been submitted successfully. तुमचा फॉर्म भरून पर-, पूर्ण तयार झालेला आहे. तुमचा जो रेफरन्स नंबर आहे तो रेफरन्स नंबर कॉपी करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्लिकंट होम या ऑप्शनवरती यायचं आहे. येथे सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला व्ह्यू सेव्ह सबमिटेड ॲप्लिकेशन येथे आल्यानंतर तुम्हाला येथे अशा प्रकारे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याचे डिटेल्स येईल. येथे सिलेक्ट करून याचं, अ, तुम्हाला ॲप्लिकंट नेम वगैरे ए आर एन येईल. तिथं तुम्ही upload supporting documents, view print submitted form वेगवेगळे ऑप्शन आहे. नंतर payment and payment and appointment receipt असे वेगवेगळे ऑप्शन आहे. तर तुम्हाला पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून येथे जाऊन तुम्हाला पेमेंट, अ, बँक घ्यायची निवडायची आहे. नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे शेड्यूल अपॉइंटमेंट करू शकता तुम्ही. नेक्स्ट करायचं आहे. येथे नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला येथे बघा तुमचं जे अपॉइंटमेंट आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या अपॉइंटमेंटचं तुम्हाला ऑफिस निवडायचं आहे, जे तुमच्या जवळपासचं जे आता आपण समजा एखादा पुणे जिल्हा घेतला किंवा बुलढाणा जिल्हा घेतला तर बुलढाणा जिल्हा जर घेतला कधी समजा किंवा पुणे जिल्हा जर घेतला त्यातल्या पासपोर्ट ऑफिसचे तुम्हाला इथे खा चार्ट दाखवेल बाजूला. त्या चार्टपैकी तुम्ही पाहू शकता की कोणत्या तारखेला कोणत्या ऑफिसला स्लॉट रिकामे आहे, तर त्या स्लॉटला तुम्ही येथे ऑफिस निवडून शकता. जो तुमचा आर पी ओ ऑफिस आहे, P S L K office आहे, तेथे जाऊन तुम्ही येथे जे ऑप्शन घेसाल त्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला त्याच ऑफिसला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. येथे ते ऑफिस निवडायचं आहे. नंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे बघा तुम्हाला पूर्ण माहिती येईल. नंतर तुम्हाला अपॉइंटमेंटची डेट इथं निवडायची आहे. अपॉइंटमेंटची डेट निवडला निवडल्यानंतर तुम्हाला इथे दाखवते की तुम्हाला फीज किती लागेल. तर तुम्हाला अपॉइंटमेंटची डेट निवडून तुम्हाला पे अँड बुक अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे अपॉइंटमेंटची जे, जे ग्रीन डेट दिसतात, फक्त हिरव्या कलरचे जे तारखा दाखवतात त्याच तारखांना तुम्हाला स्लॉट रिकामे आहेत, त्याच तारखेला तुम्ही जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही त्यातील कोणतीही एक तारीख घेऊन पुढे जाऊन तुम्ही पे अँड बुक अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला ओके I understand या ऑप्शनवरती क्लिक करून वेगवेगळे पेमेंटचे ऑप्शन दाखवतात. याच्यातील कोणताही एखादा ऑप्शन घेऊन तुम्ही किंवा यू पी आयद्वारे क्यू आर कोडद्वारे पेमेंट करायचं असेल तर यू पी आय ऑप्शनवरती क्लिक करून इथं V P I Q R code या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुमचा पेमेंट सक्सेस करायचा आहे तुमच्या ॲपवरती जाऊन, पेमेंट ॲपवरती जाऊन. अशा प्रकारे your transaction status is success अशा प्रकारे लिहून येईल. तर बघा, हे वेबसाईट ॲटोमॅटिक बॅक येते, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस काय होते की आपला पेमेंट अकाउंटमधून डेबिट होते परंतु इथे सक्सेस होत नाही, तर सेशन एक्सपायर होते. तर अशा वेळेस आपल्याला पुन्हा लॉग इन करायचं आहे. या पेजवरती जाऊन होम पेजवरती जायचं, पुन्हा लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, व्ह्यू सेव्ह सबमिटेड ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इथं पेमेंट स्टेटस जर पेंडिंग दाखवत असेल पेमेंट कटल्यानंतरही, तर तुम्हाला घाबरायचं काम नाही, पेमेंट अँड अपॉइंटमेंटमध्ये जायचं. ठीक आहे, आणि खाली जे ऑप्शन आहे इथे बघा, इथे पहिले सिलेक्ट करून घ्यायचं पेमेंट अँड अपॉइंटमेंट ऑप्शनवरती जाऊन ट्रॅक पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती जायचं. इथे जर पेंडिंग दाखवत असेल पेमेंट स्टेटस तर तुम्हाला त्याच्यासमोर ऑप्शन आहे click here to re verify the payment या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. इथे क्लिक करून घ्या. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट स्टेटस सक्सेसफुल होऊन जाईल तुमचा. ठीक आहे, जर पेमेंट स्टेटस सक्सेसफुल नाही झाला तर तुम्हाला बारा ते चोवीस तास थांबायचं आहे, ते ॲटोमॅटिक सक्सेस होऊन जाते, डबल पेमेंट भरायचं काम नाही. ठीक आहे, तर डबल पेमेंट भरू नका. नंतर सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला आता ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण डाउनलोड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, नंतर आता तुम्हाला अपलोडेड डॉक्युमेंट्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला अटॅचमेंट टाईपमध्ये पहिले कॅटेगरी निवडायची आहे की ॲड्रेस प्रूफ. ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्हाला कोणता ॲड्रेस प्रूफ अपलोड करायचा आहे, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते डॉक्युमेंट तुम्हाला येथे पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायचं आहे किंवा तुम्ही डिजी लॉकरवरून डायरेक्ट ॲक्सेस करू शकता पी डी एफ फाईल.
आता बघा, आपला पूर्ण फॉर्म भरून झालेला आहे, त्याची प्रिंटआउट आपण काढलेली आहे.
ठीक आहे,
आता याची पुढची प्रोसेस काय करायची, तर पुढची प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला ज-, जे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे सेंटर घेतलेलं आहे त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे.
P D F file upload करायची आहे. सॉरी, मी J P G file upload केली, P D F file upload करायची आहे. बघा, इथे पेमेंट डॉक्युमेंट अपलोड झालेला आहे.
तर डॉक्युमेंट कोणकोणत्या सोबत नेसाल, डॉक्युमेंट मध्ये तुम्हाला लागेल तुमचं Aadhaar card, original Aadhaar card, supporting डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही जे पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड अपलोड केलेलं होतं ते वोटिंग कार्ड लागेल.
नंतर तुम्हाला अटॅचमेंट टाईपमध्ये पुन्हा ॲड्रेस प्रूफ झाला आपला, डेट ऑफ बर्थचा प्रूफ घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही डेट ऑफ बर्थचा प्रूफ, ॲड्रेस proof, आणखी जे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील, आर टी I वगैरे असेल किंवा अदर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट दहावीचं किंवा मार्कशीट अपलोड करायची आहे, पॅन कार्ड अपलोड करू शकता डेट ऑफ बर्थ प्रूफमध्ये किंवा आधार कार्ड पण अपलोड करू शकता.
त्या वोटिंग कार्डसोबत तुम्हाला तुमचा जन्माचा दाखला किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट आणि जर पोलीस व्हेरिफिकेशन कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्ही काढलेलं असेल तर ते कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल, पासपोर्ट फोटो एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे.
किंवा तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असेल तर बर्थ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे.
तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या सेंटरवरती होऊन जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला एक साधारणतः पंधरा ते वीस दिवसामध्ये ते एक महिना, जास्तीत जास्त एका महिन्याच्या आतमध्ये पोस्टाने तुमचं passport स येऊन जाईल.
इथे बघा, नंतर तुम्हाला नेक्स्ट पेजवरती येऊन सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही view print submitted form, payment and appointment receipt असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला दिसतील.
video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि आमच्या ShivGanesh online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट अँड अपॉइंटमेंटमध्ये जाऊन पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती गेल्यानंतर नंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जे अपॉइंटमेंट डेट आहे त्या अपॉइंटमेंट डेटचं तुम्हाला इथून प्रिंटआउट काढून घ्यायची आहे, अपॉइंटमेंट लेटर काढून घ्यायचं आहे.
धन्यवाद.
ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही कॅप्चा कोड टाकून नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला जे अपॉइंटमेंट दि दिलेली आहे अवेलेबल दाखवते कोणत्या तारखेला आहे, तर ते बुक अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे प्रिंट ॲक्नॉलेजमेंट स्लिप म्हणून येईल तुमचं अपॉइंटमेंट कन्फर्मेशन, पूर्ण डिटेल्स येईल याच्यावर तुमचा अपॉइंटमेंट नंबर वगैरे. तर त्याचे प्रिंट ॲक्नॉलेजमेंट किंवा अपॉइंटमेंट लेटर येईल, ते तुम्हाला इथून खालून डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे पी डी एफ फाईल तुम्हाला पूर्णपणे डाउनलोड करून घ्यायची आहे. Get appointment S M S, तुम्हाला एस एम एस पण सेंड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पी डी एफ फाईल येईल, ते पी डी एफ फाईल तुम्ही तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. त्याची कलर प्रिंट काढून त्याच्या दोन कॉपी प्रिंटआउट काढून तुम्हाला याच्यासोबत जे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला पासपोर्ट ऑफिस जे आहे तुमचं, जे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी निवडलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला येथे जायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही येथे रिसिप्ट, पेमेंटची रिसिप्ट, प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट, नंतर पेमेंटची रिसिप्ट, हे सर्व डॉक्युमेंटच्या तुम्हाला अशा प्रकारे या लॉग इनमधून येथे तुला ऑन येथे बघा ऑनलाईन पेमेंट रिसिप्ट आहे. अशा प्रकारे या रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायच्या आहे, याच्या प्रिंट काढून घ्यायच्या आहे. प्रत्येकी एक एक कलर कॉपी आणि दोन दोन झेरॉक्स कॉपी तुम्हाला येथे याच्या काढायच्या आहे. याच्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स जोडायचे आहे, तर ते डॉक्युमेंट्स कशा प्रकारे जोडायचे आहे याची पुढची प्रोसेस कशा प्रकारे राहील ते आपण आता बघणार आहोत.
आता बघा, आपला पूर्ण फॉर्म भरून झालेला आहे, त्याची प्रिंटआउट आपण काढलेली आहे. आता याची पुढची प्रोसेस काय करायची, तर पुढची प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला ज-, जे तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे सेंटर घेतलेलं आहे त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे. तर डॉक्युमेंट कोणकोणत्या सोबत नेसाल, डॉक्युमेंट मध्ये तुम्हाला लागेल तुमचं Aadhaar card, original Aadhaar card, supporting डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही जे पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड अपलोड केलेलं होतं ते वोटिंग कार्ड लागेल. त्या वोटिंग कार्डसोबत तुम्हाला तुमचा जन्माचा दाखला किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट आणि जर पोलीस व्हेरिफिकेशन कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्ही काढलेलं असेल तर कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल.
पासपोर्ट फोटो, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या सेंटरवरती होऊन जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला एक साधारणतः पंधरा ते वीस दिवसामध्ये ते एक महिना, जास्तीत जास्त एका महिन्याच्या आतमध्ये पोस्टाने तुमचं पासपोर्ट स येऊन जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.